मोहोळचे कार्यसम्राट दानशूर आमदार राजू खरे यांना शिवतीर्थ समाज भूषण पुरस्कार जाहीर. तारापूर येथे गंगाई सपाटे शिक्षण संकुल वार्षिक स्नेहसंमेलन प्रसंगी कार्यसम्राट मोहोळचे आमदार राजूभाऊ खरे यांची दमदार एंट्री झाली. यावेळी प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व गंगाई सपाटे यांच्या प्रतिमेचं पूजन आमदार राजू खरे, मनोहर सपाटे व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी गंगाई सपाटे शिक्षण संकुलच्या वतीनं मोहोळचे पाणीदार आमदार राजूभाऊ खरे यांचा शाल, श्रीफळ, फेटा बांधून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आलेल्या प्रमुख मान्यवरांचाही सन्मान गंगाई शिक्षण संकुलच्या वतीनं करण्यात आला. राजकीय, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले, मागील दोन वर्षापासून मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता, वैद्यकीय मदत तसेच कर्तृत्वाने, कठोर कष्टाने, नैतिकतेने साध्या प्रकाश ज्योताची देखील अपेक्षा न करता समाजासाठी अविरत कार्य करणाऱ्या आमदार राजू भाऊ खरे यांच्या कार्याची दखल घेऊन समाजाच्या उत्कर्षात त्यांच्या योगदानाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मोहोळचे कार्यसम्राट आमदार राजूभाऊ खरे यांना शिवतीर्थ समाजभूषण पुरस्कार देऊन मनोहर सपाटे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी आमदार राजूभाऊ खरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी तालुक्यातील विविध क्षेत्रातील प्रमुख मान्यवर व गंगाई शिक्षण संकुलातील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व तारापूर पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.